आ, कणस पसरली बर का, मी एकटीनं नाही सगळ्यांनीच पसरली. पण लय भारी राव पसरंग पडली या. कसली गोड गोड आहे बघा. अगा इकडून कसलं दिसतंय राव. बघा भाव पळतोय बघा वाटरी. कणस पसरली देवा सगळ्यांनी पसरले ती बघा भरपूर. अण्णा तर अजून कणसातच आहे इथं. इकडं टाक तिकडं घे, पण काय करायचं, एक पालच कमी पडलं. आ दीड सारखं म्हणायचं भाऊजी वा आमचं. हा पाल आणली न पाल आणली, एवढ्यालाच कमी पडलं.
दत्ता,
अजून एक तुकडा आहे वरच नामान चिंजीचा आहे अजून.
काय?
किती आहे सांगा बरं. त्याला पाल नाही ती. आणि म्या पाल आणले ती पाल आणले ती कवा बाजरी खोडायची. आज झाली बाजरी खोडायची. कस काय मी आली म्हणून झालं का नाही बा?
हा तरी म्हटलं तू आहे म्हणून घरात खायला मिळत नाही, तर आम्ही वारे तोंड करून गेलो.
आ बोंबलत गेला असता. मी हाय म्हणून टिकले, या कर्ज गेली असती हुकली. काय मग दत्ता बरं आहे का?
काय हो, हो.
कशा बसलेल्या मॅडम आमच्या बघा, शर्ट फिरट घालून
अगं भाव तुझ्या वैतागून चालला आता.
जायला काय त्याला राहा म्हणलं तर राहीना ती. का करावं मी तरी आता?
हा मग तू बहीण ताप लय दिला मग तुम्हाला.
ओय बहिणीने ताप दिला का मेवण्याने ताप दिला बघा.
ए, उरका उरका, गाडी जा- जाईल परत.
आ
गाडी जाईल, उरका.
आवर काय काय तू जेवला का?
आणि बुलेटची चावी बघू इकडं माझ्या.
आ
माझ्या बुलेटची गाडी बघू, चावी बघू इकडं.
कुठं आहे तुझी बुलट?
आता इथं होती की कुठं गेली? आयला बुलेट बी हल्ली.
आणि नेली ते राणा दिगंजीला. पोरगी आजारी पडली बा मोना. काय करायला नेलं दवाखान्यात? लय आजारी पडली राव, दोन चार दिवस पडली पडली ती डोळा ग सगळं काय म्हणायची ही आलती बघा. रांजणवाडी आली रांजणवाडी आली म्हणलं ते सगळा डोळा पूर्ण काळा झाला, सगळं रक्तच निघायला लागलं. त्यामुळे काल नेलती दिवस मावताना काय डॉक्टर म्हणलं उद्या या म्हणून दहा वाजता घेऊन गेले रे बघा. काय मग अण्णा अण्णा टापरीच बांधली बघा. अण्णाने कसं कंस इसकाटले. माझं जेवण झालं, आता लेक पाणी पिते. आता दिलं बापाला पाणी. आ कुठं चालला विळा घेऊन अण्णा?
कुठं जाय की अजून
खुडायचंय आट्टापच नाही ते की मोठं इकडे टाकले दैवे.
काय त्याच्यात?
चल चल, करू लाग आजच्या दिवस तरी.
हा आजच्या दिवस नाही काय झोपूनच खाल्लं या.
मला जायचंय.
भाव असा म्हणते ती कशाला असं बोलावे.
कुशाल प- काल पाच वाजता आली आणि लागली थापा टाकाय.
हा, पाच वाजता. अरे दुपारी येऊन खुललं म्हणून झालं, नाही राहिलं असत. मी मी म्हणणारी सकटी करते दिया.
आज
अरे गेले अरे मी मी म्हणणारी, अय मी खुडणार मी खुडणार.
ए, काय
राव कंस हाताला येई नाही ते अशी उड्या मारायला लागली.
आज झालं असतं आमचं. आम्ही आज काढलं असतं, काय पण पडलं असतं.
हा मग काढ जा की जा हाय तर जा काढ जा.
हा?
जा. मी हाय आपली स्वयंपाक करते, धुणं भांडे करते. आज केलाय बर का स्वयंपाक तसा आमच्या मॅडमने. मी काय पोरांच्या आंघोळ्या, दूध, धारा, गड झाडणं ही माझ्याकडे होतं बघा. कापडाच्या अजून दोन टिप्पा भरले ते, अर्धी टिप धुवून ठेवले, दोन टिप्पा पडले ते. ती भिजाय घातलं या, आता पोटात आण घातलं व्हायचं.
नाही नाही तुला आता करते नाही अगं, तुला आता मिस्त्र आणून देतो. लय सारखी म्हणते मी हे केलं ती केलं, जग काय वाऱ्या बसलंय का?
आवाज द्या की मग मिसळ आणून. माझ्या काय उपकार करताय बे? मिसनीत घालील, वाळून निम्म येताय, वन घेऊ टाकेल
तुम्हाला बी घालीन वाटल्यास.
आणि तुम्हाला बी घालते मिसनीत.
दोन काढते तुम्हाला.
दोन काढते तुम्हाला. का टेन्शन देऊ नका मला तुम्ही.
म्हणजे कायमच वर जातोय.
वर जायचं नाही, दोन काढते म्हणलंय तुम्हाला. वर जायचं म्हणलं नाही म्या.
ए पिशव्या घे पुढं.
आता म्हणते मिसरीत घालती.
अहो, मिसनीत घालून कापड दोन सगळे काढते म्हणते.
काय चार पाच पिशव्या पिशव्या तिथल्या तिथं वतायची टपन टप काय पूर्ण राहते काय?
हा ठिकडी असते रे घरात, पण हुडकायची कोणी?
तू बस की बोलत.
आ?
व्हिडिओ दे.
माझा हिडीव होऊ द्या. का करू हिडीव केल्याशिवाय हाय ना.
पाहिजे झाली पाहिजे तू.
हा व्हायरल होईल म्या. आ उठा का, का बरं बसलाय? जनावर रानात पडले दिया, बाजरी पडली या.
पडू दे की मग. इथं काय जरा मला ध्यान राखा ठेवले मला.
आवाज द्या रे, काय का तिथं कोण लांड घ्यायचं नाही काय कसं काय आता?
अचानक पाऊस आला तर मला कागद झाकायचा गोळा करून.
आ कागद आहे का तुमच्यापाशी? बाबाला मग पण चार कागद आणले.
नवीन आणते ना, नवीन आणते ना ते. तू का टेन्शन घेतो?
अरे नवीन अंतर व्हा तुझ्या मेवण्यापाशी आहे का रुपड्या बघ आता. आ
आता मग शिकतो की मग यायचेच पैसे.
आ म्हैस शिकायला बरं तुझं नेट लागलाय म्हैस शिकायला.
मग काय कोण घेतले का?
आ त्याला सांभाळले म्हैस शिकायची नाही. ऊन लय लागायला लागलं राव मला. सावलीला इथे व्हायचं.
टाळू पडेल.
हा टाळ पडेल. अरे बाबा मोठी आहे तुझ्यापेक्षा, चार पावसा ज्यादा खाल्ल्यात आहे. जरा नीट बोल की व्हायचा.
चल तिकडे कापायला, मला जाऊ दे गावाला.
हा जातो गावाला बाबा, जा आलेल्या रस्त्यानं माघारी. म्या काय तुला बोलवलं नव्हतं, तू तुझ्या मेवण्याचा शब्द ठेवून आला, मला काय घेण देण नाही. आला आता जा माघारी.
अगं तुझा सक्का भाव आहे की भावाला अशी बोलते तुम्ही काम करून घेतलं गोड बोलून तवा ग.
आहा वा, म्या घेतलं नाही वा.
हा आणि आता झालं की जा म्हणावं घरी असं बे.
आ, मग आता घरी राम म्हणलं की राय ना.
हा म्हणजे जेवायला बोलवायचं हा आणि अर्धे ताटावर हाकलून द्यायचं अशी तुझी पद्धत आहे.
आ, नाही नाही नाही.
सध्या तुझी बांध काय राहत असल्या तुझी नाटकात आम्ही खपवून घेणार नाही.
आ, काय कर काय करताल मग?
तुझ्या भावा देत सांगतो, तू नुसती आई इथं खावय, काम करत नाही.
हा हा तुम्ही लय काम करता काय? सगळं
मग मी
ए
पाटे लागले ते तुमच्याच लागले ते का?
पाच पाच काम करतो.
माझ्या संग तर मी नेत नसतो, तुम्ही माझ्या संग लावताल पण मी माझं मी जाणार आहे.
ए बाबा मी तुझ्या सगळ्या येतच कोण यायला लागलं या?
हा.
हा रिकाम दिसला वीर. मी संसार सोडून येते वे. आ लय मी संसार करते बाबा, कामाची आहे मी.
तुला बा तुला इथं भांडाय कोण नको का?
हा भांडाय मला करमत नाही ना भांडल्याशिवाय.
हा, बा भाकर जाईन का नरकाच्या खाली?
नाही नाही भाकर जात नाही कसं सगळं.
माणूस केलंय भांडाय तिनं.
आ कशा मावशी पाणी पिरी द्या बघा. अ बसा मावशी माणसं, काम काम करताय. लेख बरी द्यायचे दोन चार ठिकी जाताना तुम्हाला बाजरीची करून घेईल काम.
तू देईल की.
आ माझ्या हातात असतं बाई, मी दिलं असतं की. माझ्या हातात काय नाही.
कारभारी नाही की, कारभारी नाही की.
आ कारभारी ढकलायची कारभारी नाही मी. आ बुलेटची चावी होती तर नवऱ्याला फुलवून बुलेटची चावी कुठनं आणली तयार करून की घेऊन गेला नवरा. आ, जाऊ द्या किती दिवस हिंडवलेली बघू द्या. तर बुलेट लागले मग भाकरी कशी कालवण खाल्ली काय की. आ तोंड वाकडन तिकडन होत या दहा जाग्याला. गेली आता मोर बघून खोड आता गेल्यासारखी तावानी. मला भांड्याचा पाळ पडल्यात आहे, कापड पडल्याची, तरी मला म्हणते ती कामच करत नाही बाय. आता नेमके करू तरी मी काय? आ ही लेकर आहे ती अगा इकडे कशी खेळते ती बघ. आणू ये ठेव खाली, ये खाली ठेव. हा गुडल्या बापू तिकडे आत ठेवले ते आत बेडवर आहे इथं. काय करायचं आणि काय नाही. आवाय पेंगायला लागला काय तुम्ही?
अगं कंस पसरून पसरून वैताग आला.
पेंगाला मग पेंगाला का तुम्हाला?
मग काय?
पेंगाला चला बेडवर झोपवते, पांघरून घालून पाय चोळते तुमचा. लय नवरा कामान ताटलाय म्हणून. आ बरं थोडं काम केलं की तुम्हाला लगेच पेंग यायला लागला या. आबाळ आला करा कंस गोळा. मालकिणीचा आवाज आला.
हो.
हा चार कागद आणायला लावा, सांगा फोन लावून.
बर बर.
मालकिणीचा ऐका जरा लगेचच. मालकिणीचा रुबाब म्हणते ती का लय, पण हिला कोण मालकीनच म्हणत नाही. लय मोठं गारा नाही राव. काय करायचं आणि काय नाही.
ए आणू ये ठेवा आणू.
आणू या ठेव बाय. आयश आता बसू द्या बायस. काय करायचं, भांडी पडले ती, धुणं पडलंय, अजून कंच खुडाय जावं लागल. अजून एक टेन्शन पडलंय मोनाला, काय सांगते ते काय नाही दवाखान्यात. ह्याचं एक टेन्शन आहे.
आ! ए बाप्पू पाकर ध्यान पाकर बसली पाहिजे तुझं.
आ कुठं आहे ते पाखर?
कंस पाकर बसली हा ना. हान पुढे जा कंसावर.
आव उठा की जावा.
अगं आणखी बघ पाकर मी तू पसरली आणि पाकर खायला घेत.
आव जावा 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 उठा.
रानात बी खाल्लं आणि हिथे बी खाल्लं.
बाजरी खुडाय जावा, बाजरी खुडाय.